नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, कुठून बोलताय ते देखील सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर अवश्य करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मायग्रेन आणि ॲसिडिटीवर नियंत्रण ठेवण्यासाठी काही योगासने. तर आमच्या शेजारील माधवी नावाची मुलगी अनेक वर्षांपासून मायग्रेन आणि ॲसिडिटीच्या समस्यांनी त्रस्त होती. अनियमित जीवनशैलीमुळे या समस्या वाढल्या होत्या. तिच्या समस्या समजून घेतल्यानंतर योगतज्ञ सायली शिंदे यांनी तिला योग्य आसने, प्राणायाम आणि आहारातील बदल सुचवले. 3 महिन्यांच्या सरावानंतर तिच्या समस्या लक्षणीयरित्या कमी झाल्या. तुम्ही देखील तुमच्या या समस्या कमी करू शकतात आणि ज्यांना नाही, ज्यांना पुढे हा त्रास होऊ नये त्यांनी देखील ही योगासने अवश्य करा. तर त्यामुळे तिच्यामध्ये सकारात्मक बदल घडून आले. आता आपण मायग्रेन आणि ॲसिडिटीवर नियंत्रणासाठी उपयुक्त योगासने आणि प्राणायाम बघू. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं आहे अधोमुख श्वानासन. तर अधोमुख श्वानासन करण्यासाठी आपल्याला हे पाहू शकतो तुम्ही, थोडे थोडे हात जवळ आणि पाय जवळ घ्यायचे आहे आणि शरीराचा व्ही आकार करायचा आहे. हे पहा, तळ हात आणि तळपाय जमिनीवर ठेवून, असं नाही, अशा प्रकारे तुम्हाला अधोमुख श्वानासन करायचं आहे. तर 30 सेकंद ते 1 मिनिट या आसनामध्ये तुम्हाला थांबायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. या आसनामुळे आपला रक्तप्रवाह हा मेंदूकडे होतो. तर हे पहा, या आसनामध्ये तुम्ही 30 ते 1 मिनिटापर्यंत थांबल्यानंतर आपल्याला दुसरं आसन करायचं आहे, ते म्हणजे शवासन. आता शवासन कसं करायचं तर आता आपण पाहूया. शवासन करण्यासाठी प्रथम पाठीवर सरळ झोपा. डोळे मिटून शरीराला संपूर्ण विश्रांती द्या. 5 ते 10 मिनिटं या आसनामध्ये तुम्ही राहा. या आसनाचा फायदा असा की तुमचे शरीर आणि मन शांत राहते.
प्लीज व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव देखील अवश्य सांगा. आता आपण पाहणार आहोत बालासन. तर बालासन करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुडघ्यांवर बसायचं आहे. गुडघ्यांवर बसल्यानंतर दोन्ही हात तुम्हाला वरती न्यायचे आहे आणि जमिनीला टेकवत कपाळ तुमचं जमिनीला टेकवायचं आहे. 1 ते 2 मिनिटे ह्या आसनामध्ये तुम्हाला राहायचं आहे. तर या आसनामुळे तुमचे मन शांत राहते, ताण कमी होतो. तर सावकाश आपण पुन्हा स्थितीत येणार आहोत. आता आपण पाहणार आहोत भ्रामरी प्राणायाम. तर भ्रामरी प्राणायामासाठी सर्वप्रथम तुम्ही सुखासनामध्ये बसून घ्या. जमत असेल तर पद्मासन करा, पण शक्यतो तुम्ही सुखासनामध्येच बसून घ्या. दोन्ही कान तुम्हाला अंगठ्याच्या साहाय्याने बंद करायचे आहे. दीर्घ श्वास घेऊन दीर्घ श्वास घ्यायचा आहे, नाभीपर्यंत दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि नंतर मधमाशीच्या आवाजासारखा मोठ्याने आवाज करायचा आहे. आपल्या कानामध्ये आवाज आला पाहिजे.
दीर्घ श्वास घेऊन पुन्हा हा भ्रामरी प्राणायाम तुम्हाला 5 ते 7 वेळा करायचा आहे. या प्राणायामामुळे तुमचा तणाव कमी होतो, मानसिक स्वास्थ्य सुधारते. तर आता आपण पाहणार आहोत ॲसिडिटीवर नियंत्रणासाठी. सर्वप्रथम आपल्याला ऍसिडिटी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला वज्रासनामध्ये बसायचं आहे. तर वज्रासनामध्ये बसल्यानंतर हे पहा, गुडघे टेकून बसून हात आपले गुडघ्यांवर ठेवा, पाठ सरळ ठेवा आणि नॉर्मल श्वास घ्या. या स्थितीमध्ये तुम्हाला 5 ते 10 मिनिटे बसायचं आहे. विशेषतः हे आसन जेवल्यानंतर अवश्य करा, जेणेकरून तुमची पचनक्रिया म्हणजे पचन सुधारेल. शतपावली करण्यापेक्षा देखील हे आसन खूपच जास्त महत्त्वाचे आहे. पाहू शकता. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. या आसनामुळे आपली पचनक्रिया सुधारते. आता आपण पाहणार आहोत पवनमुक्तासन. पवनमुक्तासन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पाठीवर झोपायचे आहे. या प्रकारे तुम्हाला गुडघे वाकून छातीशी आणायचे आहे आणि कपाळ गुडघ्यांना टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमचं होत नसेल तर करू नका, पण सावकाश सावकाश योगतज्ञांचा सल्ला तुम्ही आवश्यक घेतलाच पाहिजे.
तर हे पहा, 10 ते 15 सेकंद अशा स्थितीत राहा आणि सोडा. 3 ते 4 वेळा हे आसन तुम्हाला करायचं आहे. यामुळे पचनसंस्था सुधारते, गॅस बाहेर पडतो. तर आता आपण पाहणार आहोत कपालभाती प्राणायाम. पाठ सरळ ठेवून नाकातून खोलवर श्वास भरून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्हाला एकदाच श्वास भरून घ्यायचा आहे. नाभी पाठीच्या कण्याकडे खेचायची आहे आणि 1 मिनिटात 20 ते 30 वेळा श्वास घ्या आणि सोडा. जेव्हा तुम्ही श्वास सोडता तेव्हा जोर लावून श्वास सोडायचा आहे आणि आपली नाभी पाठीच्या कण्याकडे खेचायची आहे आणि श्वास हा तुमचा ॲटोमॅटिक घेतला जातो. श्वास तुम्हाला घ्यायचा नाही, फक्त तुम्हाला श्वास सोडण्याकडे लक्ष द्यायचं आहे. आता एका मिनिटात 20 ते 30 वेळा श्वास घ्या आणि सोडा. फायदा, पचनक्रिया सुधारते आणि ऍसिडिटी कमी होते. आहारातील बदल तर काय करायचे आहेत? तर मायग्रेनसाठी सर्वप्रथम म्हणजे भरपूर पाणी प्या. कॅफीनयुक्त पदार्थ जसे की चहा, कॉफी कमी करा. ताजी फळे, हिरव्या भाज्या, बदाम आणि डाळिंब आहारामध्ये अवश्य घ्या. आता ऍसिडिटीसाठी मसालेदार तेलकट पदार्थ टाळा. ताक, कोमट लिंबू पाणी आणि फळांचा समावेश करा. जेवणाच्या वेळा नियमित ठेवा आणि रिकाम्या पोटी जास्त वेळ राहणे टाळा. योग आणि आहाराच्या योग्य समन्वयाने मायग्रेन आणि ऍसिडिटीसारख्या समस्या लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात. तर या नैसर्गिक उपायांनी एक आरोग्यदायी जीवनशैली देखील तयार होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर आता आपण मान आणि पाठदुखीसाठी काही आसने बघणार आहोत. तर हे पहा, सर्वप्रथम आपल्याला सेतुबंधासन करायचं आहे. तर सेतुबंधासन करण्यासाठी सर्वप्रथम पाठीवर झोपून गुडघ्यामध्ये पाय मुडपायचे आहे. आणि आपल्याला या प्रकारे अशा या अवस्थेत राहायचे आहे. हे झाले सेतुबंधासन. काही आता आपण पाहणार आहोत ताडासन. हे पहा, सर्वप्रथम तुम्हाला उभे राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर तुमच्या टाचा तुम्हाला पायाच्या टाचा आणि हाताचे पंजे वर न्यायचे आहे या प्रकारे. या आसनामध्ये शरीराचा संपूर्ण भार पावलांवर टाका. हे करताना पोटाला आत करा. या अवस्थेत काही वेळापर्यंत संतुलन बनवून ठेवा. नंतर पूर्वस्थितीत पुन्हा या. आता भुजंगासन शेवटचं राहिलं आहे ते म्हणजे भुजंगासन. भुजंगासन करताना सर्वप्रथम आपल्याला जमिनीवर झोपायचे आहे या प्रकारे आणि हात आपले छातीपर्यंत आणत आहे आणि मानेपासून तर हे पहा, आपल्याला नाभीपर्यंतचा भाग फक्त वरती उचलायचा आहे, बाकी शरीर वरती उचलायचे नाही, फक्त आपला नाभीपर्यंतचा भाग वरती उचलायचा आहे. हे पहा, एक लाईक अवश्य करा. तर माहिती कशी वाटली, योग कसे वाटले आणि हे करताना तुम्ही तुमच्या योग तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. तर आता आपल्याला करायचं आहे शवासन. सगळे आसनं व्यायाम झाल्यानंतर आपल्याला शवासन आहे आवश्यक करायचंच आहे. तर नमस्कार, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका.